शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीमध्ये सध्याला शेतकऱ्यांच्या मनामध्ये राजकीय अभिलाषेपोटी काही राजकीय पक्ष जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करतायत. शक्तीपीठ महामार्ग हा राज्यातील शेती, औद्योगिकरण आणि धार्मिक पर्यटन याच्यासाठी एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. यामध्ये भाजप किसान मोर्चा म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. अशी एक आकडेवारी समोर आली आहे की जवळजवळ अठरा हजार शेतकरी या प्रकल्पामध्ये भूमिहीन होत आहेत. तर राज्यातील कुठलाही शेतकरी जो आहे तो भूमिहीन झाला नाही पाहिजे. शेतकऱ्यांना जमिनीच्या बदल्यात जमीन आणि प्रकल्पग्रस्त म्हणून त्या ठिकाणी शासकीय नोकरी जी आहे, सरकारी नोकरीचा मार्ग खुला झाला पाहिजे. आणि हीच भूमिका घेऊन आम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत. शेतकऱ्यांच्या बाबतीमधला जो गै गैरसमज आहे तो गैरसमज देखील दूर करणार आहोत. आणि समृद्धी महामार्ग असेल किंवा नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग असेल, याच धर्तीवरती चांगल्या पद्धतीने मोबदला जो आहे तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, अशी आमची भाजप किसान मोर्चाची त्या ठिकाणी भूमिका आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही राजकीय गैरसमजाला त्या ठिकाणी बळी पडू नये असे या ठिकाणी आम्ही आवाहन शेतकऱ्यांना करतो आहे.
भूमिहीन शेतकऱ्यांना शेतजमीन नाही मिळाली तर आपली भूमिका काय असेल?
कुठलाही प्रकल्प जर शेतकऱ्यांना भूमिहीन करून जर त्या ठिकाणी उभारण्यात येत असेल तर त्या प्रकल्पाला आमचा देखील सामान्य शेतकरी म्हणून भाजप किसान मोर्चा देखील विरोधच करेल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.